नमस्कार, मी शिरसाट काका यांच्या फार्मवर आलो आहे. त्यांच्याकडून मी आंबे मागवले होते मुंबईला. त्यांच्या मुलांनी तिथे घरपोच दिले आम्हाला आणि त्यांचा बराच, मला वाटतं 100% आंबा घरपोचच जातो, ते मार्केटला देत नाही, बरोबर ना?
हो.
आणि त्यांचा आंबा A1 प्रतीचा असतो. जवळजवळ 6 पेट्या आमच्या आल्या तर एक पण आंबा त्यातला खराब नाही निघाला. तर तुमच्या म्हणजे हे आंबा खराब निघत नाही त्या पाठचं रहस्य काय?
सर, मुख्य म्हणजे मी केमिकल्स टाकत नाही माझ्या झाडांना, म्हणजे ज्याच्यामुळे त्या आंब्यामध्ये साका बसतो.
अच्छा. हां हां
मी सेंद्रिय खत वापरतो आणि आता सध्या मी संवर्धन म्हणून एक सेंद्रिय खत आहे, त्याच्यामध्ये जवळजवळ 24 प्रकारच्या पेंड आहेत.
हां. अच्छा.
म्हणजे प्रत्येक वेगवेगळ्या कार्यासाठी ती पेंड आहे.
हां.
म्हणजे निंबोळी पेंड आहे, त्याच्यामध्ये मेंढी खत आहे, आणखी मला वाटतं कुसुमकली खत आहे, आणखी असे असंख्य खतं आहेत.
हं, हं.
त्याशिवाय परोपजीवी किडींना म्हणजे त्यांना मरू नयेत म्हणून अशा प्रकारचे त्यांच्याकडे ते खत आहे त्याच्यामध्ये.
ते मरू नयेत म्हणून. हं,
आणि त्याच्यामध्ये काही काही असे हे आहेत की आपण खत टाकल्यानंतर जो पालापाचोळा असतो तो कुजावा म्हणून पण त्याने औषधं टाकलेली आहेत त्यामध्ये, त्या संवर्धनमध्ये.
हं. त्यामध्ये संवर्धन. आणि तुम्ही काल आम्हाला बघा दुसरी दोन जी दिलीत, हां, ते काय नाव आहे त्यांची?
दुसरं एक दिलं होतं तुम्हाला पॉवर ग्रो म्हणून, ते नॅशनल कंपनीचं आहे.
अच्छा. हां
त्याने काय होतं, तुम्हाला जो त्यांना प्रोटीन्स हवे असतात झाडांना, कारण NPK म्हणजे P आणि K म्हणजे पोटॅश आणि काय म्हणतात त्यांना प्रथिनं ही जी हवी असतात ती त्या पावडरमधून मिळतात त्यांना.
हां हां. बरं. चल. हां. अच्छा.
त्यामुळे त्यांना प्रथिनं पण देणं गरज असतं. आणि दुसरं एक मी तुम्हाला ग्रॅन्युअल दिलं होतं, त्याने काय होतं, त्याने त्यांची पांढरी मुळं आहेत ती त्यांची वाढ होते आणि पांढरी मुळं तुमचा जो शोषण करतात, म्हणजे आपण जे सर्व खत टाकतो ती पांढरी मुळं शोषण करतात आणि त्यामुळे पांढऱ्या मुळाचा मायक्रोन्युट्रियंट्स आहेत, ते मायक्रोन्युट्रियंट्स ते पांढऱ्या मुळांसाठी असतं आणि झाडाची चांगली वाढ म्हणजे त्याच्यामध्ये त्याची शक्ती वाढते.
ग्रॅन्युअल टाईप होते. हां हां. अच्छा.
हे सर्व
आता तुमचं खत घालून झालंय?
माझं खत घालून झालं आहे. मी दरवर्षी जानेवारीच्या म्हणजे जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये खतं टाकतो आणि पाऊस पडल्यानंतर एक महिना दीड महिन्यामध्ये माझ्या झाडांना पूर्ण खतपाणी मिळतं.
अच्छा. नाही, तुम्ही ॲक्च्युली हे आहेत ना, हायली एज्युकेटेड आहेत, लॉयर पण आहेत, पण आवड म्हणून इथे ते गावात 3-4 महिने राहतात, पूर्ण हे करतात, मेहनत करतात, आंबा छान पिकवतात, लोकांना नॅचरल आंबा देतात.
हं.
हे मला त्यांचं कौतुक वाटतं, म्हणून मी आलो की त्यांच्याकडे 2-3 खेपा तरी होतातच होतात.
आणि खत कधी पावसातूनच घालायचं असतं का?
हां, पावसात तुम्ही जूनला म्हणजे तुमचा सीझन संपतो साधारण मेच्या पहिल्या म्हणजे शेवटच्या आठवड्यात, त्यानंतर तुम्हाला इमिजिएटली हे टाकलं की म्हणजे पाऊस पडला की त्याला पूर्ण लागतो.
हो. म्हणजे पाऊस.
कारण झाडाचं काय, एकदा तुम्ही खत टाकली की नाही, खत टाकल्यानंतर त्याला पूर्ण लागेपर्यंत 4 महिने जातात.
ओके, ओके. हां.
आता समजा जूनमध्ये तुम्ही खत टाकलं तर जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, सप्टेंबरपर्यंत तुम्हाला झाडांना पूर्ण खत मिळतं.
ओके. हं.
आणि मग ऑक्टोबर आणि नोव्हेंबर, साधारण नोव्हेंबर महिन्यामध्ये पाणी पालवी यायला सुरुवात होते आणि मग त्याला मोहर पण येतो. आणि जर समजा आता तुम्ही ऑगस्टमध्ये खत टाकलं तर ते ऑगस्ट म्हणजे मग त्याला लागेल कधी?
छान, छान. हां.
ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, त्यानंतर पालवी येणार.
बरोबर.
म्हणजे तुमचा
हां.
म्हणजे जूनलाच द्यायला पाहिजे खत.
मोसम संपूर्ण चुकला.
जूनलाच खत घातलं पाहिजे.
त्यामुळे जूनच्या पहिल्या आठवड्यात, दुसऱ्या आठवड्यात जर तुम्ही खत दिली तर त्या झाडांना व्यवस्थित लागतं.
खाली पाणी मुरलं जातं त्याच्यात, त्याच्या औषध.
हां, पाणी मुरलं जातं आणि त्याच वेळेला पाऊस चांगला पडतो.
बरोबर आहे.
म्हणजे जून, जुलै, ऑगस्टमध्येच पाऊस पडतो, त्यानंतर पाऊस पडत नाही.
ओके.
वैभव कोरगावकर आहे ना, त्याची त्यांनी आता कलम गेल्या वर्षी केली, यंदा भरपूर आंबा आला त्याच्याकडे.
हां. होय.
गेल्या 30-40 वर्षात आंबा आला नव्हता एवढा खुश आहे तो. त्यामुळं मी सुद्धा माझी कलमांची छाटणी त्यांच्या माध्यमातून करून घेतली.
ओके. तेच तर. तू मगाशी बोललास मला.
तू मागाशी दाखवलं ना तुला मी, त्यांच्या माध्यमातून करून घेतली.
त्यांनीच मलाच मार्गदर्शन केलं म्हणून. ओके.
ते म्हणजे जे ज्ञान आहे, गेल्या 25 वर्षाचं ज्ञान आहे ना त्यांच्याकडे, ते दुसऱ्यांना देतात, हे महत्त्वाचं आहे.
बरोबर आहे.
काही लोक सांगत नाहीत, पण ते प्रत्येकाला हां ते म्हणतात दिलं ज्ञान की वाढत जातं आणि ते असं
नाही तेच. नाही पण दिलं तर म्हणजे चांगलंही असतं ना त्याच्यातून. वाढत जातं. हो.
नाही, आंबा तुम्ही वेळेवर काढणं म्हणजे योग्य वेळेवर काढणं हे महत्त्वाचं असतं.
संकुचित वृत्ती नाही त्यांची.
महत्वाचं आहे.
आता तुम्ही 60% आणि 70% झालेला आंबा जर तुम्ही काढलात तर तो आंबा कोवळा असतो.
हं. हं.
कोवळा असतो म्हणजे तुम्ही तो त्यानंतर समजा त्याला कुठल्याही प्रकारे पिकवण्याचा प्रयत्न केलात तरी तो पिकत नाही, तो म्हणजे गोड लागत नाही.
हं.
त्यामुळे मी साधारण 80 ते 85% जेव्हा आंबा तयार होतो म्हणजे तो कापल्यानंतर पिवळा असला पाहिजे, हे महत्त्वाचं आहे.
हं. आतमध्ये महत्वाचं आहे.
तो आंबा तो कच्चा असताना कापला आणि तुम्हाला आतमध्ये गर पिवळा दिसला तर
म्हणजे तो पिकणार.
हं.
तो तयार झालेला आंबा, चांगला पिकलेला आंबा आणि तुम्हाला तो गोड लागणारच.
तो पिकडा. हं.
पण तो जर तुम्ही 70-75% आंबा काढलात आणि कापलात तर तो आतमध्ये पांढरा गर दिसेल तुम्हाला आणि तो तेवढं तुम्हाला खास चवीच नसणार.
तर ते कच्चं. बरोबर. हं, हं.
पण मार्च एप्रिलमध्ये पैसे भरपूर मिळतात म्हणून बहुतेक बागायतदार हां तो 70% झालेला आंबा काढतात.
ओके. हो. लोक सगळे लवकर काढतात आंबे.
चला धन्यवाद, तुम्ही छान माहिती दिलीत.
छानच.
माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर माझे चॅनल सबस्क्राईब करा,
चॅनल
त्यामुळे नवीन माझे व्हिडिओ येणारे तुम्हाला बघता येतील.
व्हिडिओला लाईक करा.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. ही माहिती अनेक लोकांपर्यंत जाऊन दे. नाही, कॉन्टॅक्ट करा ना, फोन नंबर सांगा, सांगा.
सांगा.
9892764458.
ओके, कॉन्टॅक्ट करा, कोणाला काय मदत हवी असेल नक्की करतील.
ओके.
धन्यवाद.
Thank you.
साधारण.
Reshma Shete Sai, Sharad Sadvilkar, BG Shirsat.